जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
निवडणुकीचा अनुषंगानं एक संकल्पपत्र असतं, जाहीरनामा असतो, घोषणानामा असतो, वचननामा म्हणतो आपण, जाहीरनामा म्हणतो, पण संकल्पपत्र, आम्ही संकल्पपत्र म्हणतो की आम्ही जो संकल्प करतो तो खरीच नेतो.
नंदुरबार येथे भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषद घेत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहा दशकातील काँग्रेस काळाच्या समस्या संपल्याबाबत तसेच भाजपचा पुढचा सत्ताकाळ विकास आणि समृद्धीच्या येणार असल्याबाबत पत्रकार परिषदेतून माहिती देताना सांगितले.
आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रातील भारत भारतीय जनता पार्टी आणि सर्व मित्र पक्ष आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्र आपल्यासमोर या ठिकाणी सादर करत आहोत.
तर देशात समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्षावरील प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचे सक्षमीकरण, युवकांचे कौशल्य विकास आणि रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पाच वर्षे मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस जोडणी, एक कोटी घरांना मोफत सौर वीज, विनातारण आणि व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला व युवकांना उद्योगास प्रोत्साहन, शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये अर्थसहाय्य अशा विविध योजनातून देशाला समृद्ध करणारे भाजपचे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेस सारखा आश्वासनाचा केवळ कागदी पेटारा नसून मोदीची गॅरंटी आहे, असा दावा भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले आहे.
खरं तर समान नागरिक कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्षातील प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचं सबलीकरण, युवकांचं कौशल्य विकास आणि रोजगार उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पाच वर्ष मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईप द्वारे गॅस जोडणी, एक कोटी घरांना मोफत सौर वीज, विनातारण आणि व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला व युवकांना उद्योगास प्रोत्साहन, शेतकऱ्यांना आर्थिक सहा अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी नागरिकांकडनं आगामी काळामध्ये त्यांची संकल्पना काय विचारणार, तर त्या देशभरातील जवळ तीस लाख नागरिकांनी आपल्या सूचना व्यापक स्वरूपामध्ये आपले विचार दिले.
तसेच येत्या एप्रिल बावीस रोजी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपाच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, असे देखील त्यांनी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले आहे.
भाजपचे संकल्पपत्र म्हणजे सर्वसमावेशक आहे आणि प्रत्येक समाज घटकांच्या विकास विचार करणारे आहे. देशातील ऐंशी कोटी लोकसंख्येला प्रधान
या अर्ज दाखल करण्याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर हे देखील उपस्थित राहणार असल्याचे यावेळी सांगितले आहे.
पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना वाढेल, आर्थिकदृष्ट्या तिसऱ्या क्रमांकावर राहील आणि ही मोदीजींची गॅरंटी आहे.
बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पक्षाचे वतीने उमेदवारी अर्ज खासदार हिना गावित यांच्यासह जिल्ह्यातील नेते वाजत गाजत जिल्हाधिकारी कार्यालय तेथे जाऊन दाखल करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून महामंत्री विजय चौधरी यांनी दिली आहे.
देशभरामध्ये मोदींचं वातावरण या ठिकाणी इकडनं तिकडनं पकडून पकडून उमेदवार आणतायत. तुम्ही जर पाहिलं असेल तर जळगावमध्ये, जळगाव लोकसभेमध्ये आमच्याच पक्षातले लोक तिकडे गेले, त्यांना तिकीट देण्यात आलं, त्यांच्याकडे उमेदवार नव्हते.
तसेच लोकसभा निवडणूक लढत असताना दोन लाखपेक्षा जास्त मताने निवडून येणार असल्याचा देखील दावा त्यांनी व्यक्त केला.
महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
संकल्पपत्रासाठी अभिप्राय मागवण्यात आला आणि त्याच्यातून सर्व व्यापी, सर्वस्पर्शी, भारताला समृद्ध करणारं, विकसित भारताचं मोदींचं स्वप्न पूर्ण करणारं अशा प्रकारचं संकल्पपत्र या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. मागच्या संकल्पपत्रामध्ये पंच्याहत्तर टक्के आम्ही पक्षानं दिलेले अभिवचन पूर्ण केलेलं आहे आणि ते आता राहिलेलं पुढील काळामध्ये जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा या ठिकाणी प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतील ते आणि आता सादर केलेलं हे सगळे पूर्णत्वास नेण्याच्या संदर्भातली भूमिका असेल. उद्योग, व्यापार, शेतकरी, मोलमजूर, महिला, युवा या सगळ्या घटकांना, शेतकरी, आदिवासी, दलित, पीडित, वंचित या सगळ्या घटकांना सोबत घेऊन त्यांचा सर्वांगीण विकासासाठी व्यापक स्वरूपाच्या या संकल्पपत्रामध्ये त्यांच्या विकासासाठी धोरण आखण्याच्या संदर्भातली भूमिका यात निश्चितपणानं केंद्रातील विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी केलेली आहे. मी निश्चितपणानं सांगतो की जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतील आणि त्यानंतर आपला देश हा जगातील एक महाशक्ती बनेल. आजच्या तारखेत आपला भारत देश आर्थिकदृष्ट्या पाचव्या क्रमांकावर आहे, तो तिसऱ्या क्रमांकावर होईल आणि विश्वाचं नेतृत्व करण्याची क्षमता ही केवळ भारतामध्ये असेल हे मोदीजींच्या नेतृत्वाने आपल्याला या ठिकाणी सिद्ध होईल. सर्व प्रकारचं या ठिकाणी या आमच्या संकल्पपत्रामध्ये म्हटलेलं आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपल्या देशाला परिपूर्ण सक्षम करण्याच्या संदर्भातली भूमिका निश्चितपणानं या संकल्पपत्रामध्ये आहे. महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल करणार आहोत. तर मी महायुतीतील सर्व घटक पक्ष, मित्रपक्ष, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी यांना विनंती करतो की बावीस तारखेला सकाळी नऊ वाजता दीनदयाल चौकात आपण सगळ्यांनी यावं. तिथूनच आपण त्या ठिकाणी एक छोटीशी रॅली काढू, सभेत रूपांतर करू आणि तिथून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये डॉक्टर हिनाताई गावितांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण जाऊ. या कार्यक्रमासाठी प्रदेशाकडनं माजी विरोधी पक्षनेते आमदार प्रवीणजी दरेकर, डॉक्टर विजयकुमारजी गावित साहेब, या व्यतिरिक्त पालकमंत्री अनिलजी भाईदास पाटील साहेब आणि अन्य सर्व मित्र पक्ष, घटक पक्ष यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहतील. त्यामुळे सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी यावं अशा प्रकारे.